पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील तहसील कार्यालयासमोर प्रहार संघटनेच्या दिव्यांग बांधवांनी आपल्या विविध मागण्या, तक्रारी व समस्यांबाबत शुक्रवार दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी बेमुदत साखळी उपोषण आंदोलन केले. परंतु याची तात्काळ दखल घेतल्याने हे बेमुदत आंदोलन थांबवण्यात आले. या आंदोलनात तालुक्यातील शेकडो दिव्यांग बंधू भगिनी उपस्थित होते. यावेळी तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी त्यांच्या निवेदनाचा स्वीकार करत उपस्थितांना मार्गदर्शन केले व त्यांच्या मागण्या शासन दरबारी पाठवत असल्याचे आश्वासन दिले. यावेळी प्रहार संघटनेचे जिल्हा व तालुका पातळीवरील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. नेमक्या काय मागण्या आहेत दिव्यांगांच्या याबाबत त्यांच्याकडूनच प्रत्यक्ष जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
प्रहार दिव्यांग एकजुटीचा, प्रहार दिव्यांग एकजुटीचा. प्रत्येक ज्या ज्या कार्यक्रमाला, ज्या अगदी आंदोलनाचा असावा असं नाही, जागतिक दिव्यांग दिन असो, मेळावा असो, त्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपले शिरूर तालुक्यातील एक आपला आवाजचे विभागीय संपादक रवींद्रजी खुडे साहेब हे कायम उपस्थित असतात आणि मी प्रहार दिव्यांग शिरूर तालुका संस्थेच्या वतीनं त्यांचं मी सर्वांच्या वतीने आभार मानतो. आणि यापुढील कार्यक्रमाला आणि आमच्या आवाजाला आपण समाजामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न कराल आणि वेळोवेळी उपस्थित राहाल अशी मी आशा बाळगून पुनश्च सर्वांच्या वतीने आभार मानतो.
आताच त्यांना मी अध्यक्ष जे आहेत तुमचे दिव्यांग संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांना आपण समजून सांगितलं त्या गोष्टी. आपण याच्यामध्ये जवळपास बराचसा लवकरात लवकर न्याय द्यायचा आतापर्यंत प्रयत्न केला आहे. फक्त आता ज्या काही अडचणी असतील दिव्यांगांच्या त्यासाठी आपण एक कॅम्प ठेवू, शिबिर ठेवू. त्या दिवशी सर्वांनी मात्र तुमच्या वेगवेगळ्या विभागाच्या ज्या अडचणी असतील, म्हणजे माझं काय म्हणणं नाही तहसीलच्याच अडचणी असतील किंवा संजय गांधीच्या पंचायत समितीचे काही विषय असतील, कोणाच्या पंचायत नगर परिषदचा कोणाचा काही विषय असतो किंवा तुमचं पॅन कार्ड असेल तर काही जण म्हणे आमची पॅन कार्डची अडचण आहे, काही जण म्हणे आधार कार्डची अडचण आहे, संजय गांधी निराधारमध्ये काहींच्या अकाउंट नंबरची अडचण आहे, तर आपण पी डी सी सीचा पण एखादा प्रतिनिधी बोलू. तर ह्या सगळ्या विभागाचे आपण अधिकारी जे आहेत तालुकास्तरीय अधिकारी त्यांचा एक प्रतिनिधी बोलू. त्या ठिकाणी आधार सेंटर पण ठेवू. तुम्हाला आधार काढायचा असला तर आधार पण आपण त्या दिवशी एनरोलमेंट करून घेऊ. फक्त कागदपत्र आणि तुमचे फोटो जे लागतात योजनेला ते सोबत घेऊन या. त्या ठिकाणी आपण तुमचे काही दाखले काढायचे असले तर दाखल्यासाठी कागदपत्र घेऊन या. सेतूचे पण कॅम्प ठेवू तिथे. कोणाला काही रहिवासी दाखला काढायचा
तर मग काय म्हणतो, तुमचा तहसीलदाराच्या कार्यालयातून सगळी कागदपत्र जमा केली जातात, सर्कल चौकशी करतो, तहसीलदार साहेबांचे कमिटी चौकशी करते आणि त तलाठी दादा पण त्याच्यावर सही करतात. प्रकरण मंजूर होतं. त्रुटी काय दाखवतात, बँक ऑफ बडोद्याचं पासबुक नको आम्हाला, पी डी सीचं पाहिजे.
नाही नाही विषय काय होतोय, नाही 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 विषय काय
म्हणजे जर प्रकरण
चेकअप फोनवरती येतं तर मग ते
आहे, पासबुक I F C code ऐका ना, I F C आता सगळं ऑनलाईन आहे. आता आपण सगळा डाटा ऑनलाईन केला आहे.
हा ते तर आहे.
संजय गांधी श्रावणबाळ सगळं चालू आहे ऑनलाईन करणं. आता याच्यामध्ये कसं आहे, ज्या बँकेला I F C code आहे त्या बँकेत रक्कम जाणार डायरेक्ट सगळ्यांनाच आहे.
सरपंच संजय गांधीला सं हां
सगळेच ऑनलाईन झालंय आता. आता डीबीटी होणार.
नाही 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 सर, विषय ऐका ना, संजय गांधीला फक्त जिल्हा बँकच चालते.
ऐका ना थोडं.
मग जिल्हा बँकेचं प्र प्रस्ताव घेतात.
नाही, असं काही नाही.
हो, जिल्हा बँकच चालती अख्ख्या ऑल इंडियात.
सर, शिरूर तहसील कार्यालयाबाहेर प्रहार संघटनेच्या वतीनं आता बेमुदत साखळी उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. आप त्यांच्या काय मागण्या होत्या आणि आपण काय काय मंजूर केले?
आज आपण या ठिकाणी जे दिव्यांग जे व्यक्ती आहेत त्यांनी तहसील कार्यालयासमोर एक साखळी उपोषणाबाबत एक सुरू केलं होतं. त्याबाबत त्यांना भेटून त्यांच्या मागण्या म्हणजे त्यांच्या दिव्यांगांना मिळणाऱ्या ज्या सोयीसुविधा आहेत, तालुक्यातील वेगवेगळ्या विभागांकडनं ज्या वेगवेगळ्या प्रकारचे लाभ सं आपण दिव्यांगांना देतो त्या बाबतीत काही त्यांच्या समस्या होत्या, तर त्या संबंधाने त्यांना आपण त्या संबंधाने मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी एक विशेष कॅम्प आपण तहसील स्तरावर आयोजित करत आहोत आणि सगळ्या विभागाचे जे अधिकारी कर्मचारी आहेत, ज्या ज्या विभागासंबंधित त्यांच्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा आपण त्या कॅम्पमध्ये प्रयत्न करूया. तर ती दिव्यांग बांधवांनी सदरची मागणी आपली आम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांनी मान्य केले आणि कॅम्प करण्याचं आमचं त्या ठिकाणी ठरलेलं आहे.
मी तुषार हिरवे, प्रहार दिव्यांग क्रांती पतसंस्था याच्या वतीनं या ठिकाणी प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन यांनी जे बरेच विशेष वेगवेगळे विषयांवर आंदोलन या ठिकाणी उभारलं होतं, त्यासाठी या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आमची होती आज की जे संजय गांधी पेन्शन योजना आहे त्याच्यामध्ये दिव्यांग समाविष्ट असतात, परंतु त्यांचे दीड हजारच पेन्शन भेटते, त्या पेन्शनमध्ये उदरनिर्वाह होऊ शकत नाही. तरी या ठिकाणी स्थानिक प्रशासनानं आमच्या प्रशासा प्रश्नाचं दखल घेऊन त्याचा पाठपुरावा पुढील उच्च कार्यालयाकडे करण्यासाठी दखल घ्यावी म्हणून या ठिकाणी आम्ही आंदोलन उभारलं होतं. त्यासाठी या ठिकाणी सर्व शिरूर तालुक्यातील दिव्यांग बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले.
नमस्कार, माझं नाव महेंद्र सुरेश निंबाळकर. आज तहसील कार्यालयामध्ये शासना दिव्यांगांच्या विविध योजनेसाठी आम्ही आंदोलनाचा इशारा दिला होता. या ठिकाणी तहसीलदार स्वतः बाळासाहेब मस्के साहेब यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला एक ते पंधरा ज्या मागण्या होत्या आमच्या, त्यांच्या मागण्यांचं त्यांनी मार्गदर्शन केलं. तसंच त्यांनी अभ्यास करून या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलं की तुमच्या ज्या दिव्यांग प्रवर्ग जो वंचित आहे त्यासाठी मी विशेष कॅम्पचं आयोजन करतो आणि त्याची पूर्वकल्पना म्हणून तुम्हाला पंधरा दिवस या ठिकाणी माहिती देतो. त्या कॅम्पाच्या नियोजनामध्ये सर्व शासनाच्या गटविकास अधिकारी असतील, नगर नगर परिषदचे नगर नगराध्यक्ष असतील किंवा तहसील कार्यालयाचे सर्व सेतू विभाग असेल किंवा पुरवठा विभाग असेल, संजय गांधी विभाग असेल, मतदान विभाग असेल, सर्व विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहतील. फक्त जे कुणी वंचित दिव्यांग बांधव असतील त्यांनी आपलं Aadhaar card, ration card, PAN card, photo व लागणारे जे इतर कागदपत्र असतील त्यांनी या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित राहायचे. शासनात या विशेष कॅम्पचं आयोजन करून आमच्या दिव्यांगाच्या ज्या योजना आहेत त्या सर्व मार्ग लावण्याचं आश्वासन स्वतः तहसीलदार साहेब बाळासाहेब मस्के यांनी दिल्याबद्दल मी संघटनेच्या वतीने त्यांचा आभार मानतो.
नमस्कार, मी सूरज कुमार गुप्ता, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था शिरूर शहर सचिव.
आज या ठिकाणी तहसीलदार कार्यालय शिरूर या ठिकाणी प्रहार दिव्यांग क्रांती संस्था शिरूर तालुका यांच्या वतीने बेमुदत साखळी उपोषण आयोजित करण्यात आलं होतं आणि या उपोषणातील मागण्यांपैकी प्रमुख मागणी आमची होती तमाम दिव्यांग बांधवांची की दिव्यांग बांधवांचा दिव्यांग व्यक्तींचा अंत्योदय रेशन कार्ड योजनेमध्ये समावेश करून दिव्यांगांना अंत्योदय रेशन कार्ड दे देण्यात यावे म्हणून. आणि ही मागणी तहसीलदार साहेबांनी आम्हाला असं सांगितलं आहे की आम्ही आत्तापर्यंत दिव्यांग बांधवांचे अंत्योदय रेशन कार्डसाठी जे अर्ज आले त्या अर्जांची लवकरात लवकर पूर्तता करून, पडताळणी करून दिव्यांगांना अंत्योदय योजनेचा लाभ देण्यात येईल असं आम्हाला तहसीलदार साहेबांकडून सांगण्यात आलं आहे. तरी मी या ठिकाणी तमाम दिव्यांग बांधवांकडून आणि आमच्या प्रहार संस्थेकडून सर्व दिव्यांग बांधवांचे आणि तहसीलदार साहेबांचे आभार मानतो. धन्यवाद.